मंडळी, सत्ता म्हणजे जबाबदारी आणि ही जबाबदारी जर लोकांच्या अपेक्षांवर उतरली नाही तर एक प्रचंड असा संताप उसळतो. संताप लोकांचा असो की विरोधकांचा, प्रश्न नेहमी एकाच गोष्टीवर येऊन थांबतो, राजीनामा. पण नेमकं काय घडलंय राज्यात की राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर यांच्यावर राजीनाम्याचा दबाव निर्माण होतोय? ही मागणी फक्त राजकीय आहे की त्यामागे खोल सामाजिक उद्रेक आहे आणि या सगळ्याचा पुढे राजकीय पटलावर काय परिणाम होऊ शकतो हे सगळं सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहतात त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, राजकारणामध्ये एक गोष्ट स्पष्ट आहे, व्यवस्था अपयशी ठरली की लोक एका चेहऱ्यावरती बोट ठेवतात आणि तेव्हाच मागणी होते ती राजीनाम्याची. सध्या राज्यात अशाच प्रकारचा राजकीय भूकंप सुरू आहे आणि केंद्रस्थानी आहे महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर. पुण्यात घडलेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे राज्यभरात संताप उसळला. व्यवस्था अपयशी ठरली की लोक एका चेहऱ्यावर बोट ठेवतात आणि तेव्हाच मागणी होते ती राजीनाम्याची. सध्या राज्यात अशाच प्रकारचा राजकीय भूकंप सुरू आहे आणि केंद्रस्थानी आहेत महिला आयोगाच्या अध्यक्षा रूपाली चाकणकर. पुण्यात घडलेल्या वैष्णवी हगवणे आत्महत्या प्रकरणामुळे राज्यभरात संताप उसळला असून चाकणकर यांच्यावर जबाबदारी निश्चित केली जात आहे. ही फक्त वैयक्तिक चूक आहे की व्यवस्थेचं अपयश, हा वाद एकीकडे असला तरी राजकीय वर्तुळात चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी ही दिवसेंदिवस तीव्र होत आहे. वैष्णवीच्या मोठ्या सुनेनं आयोगाकडे तक्रार केली होती, पण वेळेवर कारवाई झाली नाही. म्हणूनच विरोधकांचे आरोप आहेत की महिला आयोगाने जर संवेदनशीलता आणि तत्परता दाखवली असती तर आज वैष्णवी वाचली असती. या संतापाने इतकं रूप घेतलं की विधान परिषदेच्या उपसभापतींना महिला आयोगाच्या कामकाजावर बैठक घ्यावी लागली. या बैठकीत महाविकास आघाडीच्या महिला नेत्यांनी थेट चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी केली. चाकणकर यांचा कार्यकाळ हा फक्त निष्क्रिय नव्हे तर अपारदर्शक असल्याचा आरोप करत महिला आयोगाबाबत सर्वसामान्यांमध्येही अविश्वास निर्माण झाला आहे. यासोबतच आयोगाच्या अंतर्गत व्यवस्थेवरही प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. मेलद्वारे येणाऱ्या तक्रारींना उत्तर द्यायला कर्मचारीच नाहीत, बैठकांना वेळेवर प्रतिसाद मिळत नाही आणि निर्णय घेण्यामध्ये दिरंगाई होत आहे. ही परिस्थिती काही केवळ चाकणकर यांच्या नेतृत्वाच्या कालखंडात घडली असं नाही, तर त्यांच्यावर त्याचा भार वाढला आहे, कारण की त्या सध्या या संवैधानिक संस्थेच्या मुख्य पदावर आहेत. चाकणकर यांच्यावर टीका करणाऱ्यांमध्ये सत्ताधारी गटातीलच काही महिला नेत्यांचा समावेश असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली ठोंबरे यांनी थेट आरोप केला की चाकणकर यांना प्रशासनाचं ज्ञानच नाही आणि संवेदनशीलता ही आणि संवेदनशील घटना हाताळण्याचा अनुभवही नाही. वैष्णवीच्या कुटुंबियांना भेट देताना चाकणकर यांनी विरोधक हे चिल्लर आहेत असं विधान केल्यानं वाद अधिक वाढला. चाकणकर यांना अडवून मराठा युवकांनी आणि महिलांनी त्यांच्यावर रोष व्यक्त केला. त्यानंतर त्या स्वतः संतापल्या आणि प्रसारमाध्यमांमध्ये विरोधकांवर जळजळीत टीका केली. ही प्रतिक्रिया त्यांच्या पदाला साजेशी होती का, हाच मुद्दा आता पुढे राजकीय विवादाचं स्वरूप घेत आहे. शिवसेना उपनेता सुषमा अंधारे, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांच्यासह अनेक महिला नेत्यांनी थेट चाकणकर यांना हटवण्याची मागणी केली आहे. दुसरीकडे भाजपच्या चित्रा वाघ यांनी थोडा संतुलित दृष्टिकोन घेत म्हटलं की केवळ एका व्यक्तीला दोष देऊन चालणार नाही, संपूर्ण आयोगात सुधारणा व्हायला हव्यात. पण त्यांचा मुद्दाही व्यवस्थेतील त्रुटींवरच लक्ष केंद्रित करणारा असा होता.
अशा वेळी दुसरं मोठं प्रकरण समोर आलं. बीड जिल्ह्यातील शेकडो महिलांनी ऊसतोड मजुरीवर जाण्यापूर्वी स्वतःची गर्भपिशवी काढून टाकल्याची धक्कादायक बाब समोर आली. या मुद्द्यावर काँग्रेसच्या नेत्या यशोमती ठाकूर यांनी संताप व्यक्त करत राज्यातील महिला आयोगाची ही निष्क्रियता पुन्हा एकदा चव्हाट्यावर आणली. महिला आयोगाचं अध्यक्षपद राजकीय नसावं अशी मागणी विरोधकांकडून होत आहे, पण चाकणकर यांच्याच कार्यकाळात विरोधकांकडून नेमलेल्या राजकीय व्यक्ती अध्यक्षपदी होत्या, हे चित्रा वाघ यांनीही स्पष्ट केलं. त्यामुळं प्रश्न व्यक्तीचा की पद्धतीचा हा गोंधळ अधिक गडद होत चालला आहे. विशेष म्हणजे या प्रकरणात अजित पवारांनी भाषणात पोलिसांना थेट दम दिल्यानंतर आरोपींना अटक झाली होती. यामुळेही महिला आयोगाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. आरोपींना फरार होण्यास मदत करणाऱ्यांनाही अटक झाली आणि त्यानंतर चाकणकर यांनी वैष्णवीच्या माहेरी जाऊन कुटुंबियांचं सांत्वन केलं. पण ही भेटही त्यांच्या विरोधात वळाली, कारण त्याच भेटीत त्यांनी टीका करत विरोधक हे शून्य किमतीचे असल्याचं वक्तव्य केलं, ज्यामुळेच पक्षातील नेत्या रुपाली ठोंबरे यांनीही त्यांच्यावर टीका केली. त्यांनी सुचवलं की त्या प्रेस घेऊन कामगिरी सांगू शकल्या असत्या, पण त्यांनी निवडलेली आक्रमक भाषा हीच पुढील संकटाचं कारण ठरली. आज हे प्रकरण केवळ राजीनाम्याच्या मागणीपुरतं मर्यादित नाही. यातून महिला आयोगाची कार्यपद्धती, राजकीय नेमणुकीची मर्यादा आणि प्रशासनाच्या उत्तरदायित्वावर मोठं प्रश्न उपस्थित झाले आहेत. रूपाली चाकणकर यांचं भवितव्य हे केवळ त्यांचं नसून महिला आयोगाच्या विश्वासार्हतेवरही प्रश्नचिन्ह आहे. जर त्यांनी राजीनामा दिला तर तो विरोधकांच्या दबावामुळे असेल का, की पक्षांतर्गत बदल घडवण्यासाठी? आणि जर त्या टिकल्या, त्यांना यापुढे प्रत्येक कृतीत अधिक पारदर्शक आणि तत्परता दाखवावी लागेल, कारण लोकशाही संवैधानिक संस्थांवरचा विश्वास जपणं हे त्या पदावर बसलेल्यांचं प्रथम कर्तव्य असतं. सध्या तरी चाकणकर संकटात आहेत आणि या प्रकरणाचं भविष्य हे महाराष्ट्राच्या राजकारणात महिला नेतृत्व कसं स्वीकारलं जातं याचीही कसोटी ठरणार आहे. तुम्हाला रूपाली चाकणकर यांच्या कार्यपद्धतीवर काय वाटतं? त्यांचा राजीनामा योग्य की अयोग्य? आम्हाला कमेंटमधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.